नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूपच ब्युटिफुल अशा पुरीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर तुम्ही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ह्या पुरीसाठी मी इथे कप भरून हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यात थोडं मीठ टाकून याला घट्टसर असं भिजवून घेते. गोळा जरा घट्टच ठेवायचा, कारण पुरीसाठी एकदम नरम गोळा वापरायचा नाही. आता याला मी झाकून ठेवते. माझी ही कलरफुल रेसिपी आहे पुरीची, तर त्यासाठी मी हिरव्या कलरऐवजी ही पालक वाटून घेतलेली आहे, मिक्सरमधून काढलेली आहे आणि ह्या पिठामध्ये कपभर पिठामध्ये मीठ टाकून ही पेस्ट टाकून मी आता पीठ मळून घेत आहे. कलर जास्त येणार नाही हिरवा, पण मी टाकलेला आहे, मीठ पण टाकलं आणि याला छान आता मळून घेते. कलर नव्हता नव्हता बघूया पुढे पुरीला कसा कलर येतो. अशा प्रकारे माझा हा पण गोळा तयार झालेला आहे आणि हा पण मी आता थोड्या वेळासाठी झाकून ठेवते आहे. परत मी पिठामध्ये लाल कलर टाकलेला आहे. तुम्ही याऐवजी बीटाचे तुकडे थोडे शिजवून नंतर थंड करून मिक्सरमधून काढले तर तो पण लाल तयार होतो, कलर तयार होतो. आणि यात मी थोडं मीठ पण टाकलं आहे. माझ्याकडे बीट नव्हता आज, त्याच्यामुळे मी लाल कलरचा यूज केलेला आहे आणि हे आता मी मळून घेते. माझं तर असं म्हणणं आहे की हे कलर वापरण्यापेक्षा तुम्ही जर ओरिजिनल आपले जे नैसर्गिक भाज्यांपासून तयार केलेले कलर आहे ते नक्की वापरा. पण माझ्याकडे नव्हतं बीट म्हणून मी थोडं कलरचा वापर केलेला आहे. तुमची इच्छा. बघा, अशा प्रकारे हे तीन कलरचे माझे पिठाचे गोळे तयार झाले आहेत. मी इथे तीन प्रकारचे आकार देऊन ह्या रंगीत अशा पुऱ्या बनवणार आहे. तर चला मी बनवायला सुरुवात करते. सुरुवातीला मी अगदी तिन्हीही कलरचे छोटे छोटे असे लंबासट गोळे पोळपाटावर ठेवलेले आहेत, असे जवळजवळ. आणि नंतर मग याला थोडंसं पिठामध्ये घोळवून मी छानपैकी लाटून घेणार. त्याला असा थोडंसं गोल आकार येणार नाही एकदम, अशा प्रकारे असे हे लाटून घेणार आणि आपल्याकडे जी वाटी आहे, तुम्हाला ज्या आकाराची पुरी पाहिजे त्या प्रकारे वाटी घेऊन नंतर अशा प्रकारे हा आकार काढू शकता. बघा, यामध्ये असे तिन्ही कलर आलेले आहे. मी आधीच सांगितलं होतं जास्त माझ्या पुरीमध्ये हिरवा कलर दिसणार नाही, थोडा फिक्का झालेला आहे. तर अशा प्रकारे झाली माझी पुरी तयारी. पुरीला दुसरा आकार देण्यासाठी मी ही स्टारची अशी आकारात पुरी करणार आहे आणि ही स्टार आकारातली पुरी मुलांना तर खूप आवडते. त्यांच्या बड्डेला वगैरे तुम्ही हा असा स्टार आणून तुम्ही ह्या आकारात नक्की पुऱ्या बनवा, मुलं एकदम खुश होऊन जातील. कधीतरी अशा आकाराची पुरी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यात पण देऊ शकता. त्यात थोडे व्हेजिटेबलच कलर टाका माझ्या म्हणण्यानुसार, ती हेल्दी पण होणार आणि दिसायला पण छान वाटेल. आता ह्या पुरीचा मी तिसरा प्रकार करणार आहे, तिसरी डिझाईन म्हणा. त्यासाठी मी तीन प्रकारच्या ह्या आकारात गोल गोल अशा चपात्या के करून ठेवल्या आहे, लाल, हिरवी आणि त्यानंतर पांढरी आपली साधी पिठाची, ती मी एकावर एक अशी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे ह्या तिन्ही माझ्या झालेल्या आहेत. परत तिन्ही पोळ्या ह्या मी पोळपाटावर घेतलेल्या आहेत आणि हळूवार त्याचा असा रोल केलेला आहे. खूप घाईत आणि प्रेस करून हा रोल करायचा नाही. आता हा रोल झाल्यानंतर मी साईडच्या कडा कापून घेते आणि जेणेकरून मग त्याचे छान असे पेढ्यासारखे गोल गोल आपण तुकडे कापून घ्यायचे अशा प्रकारे. असे कट केल्यानंतर मी हातावर अगदी कमी दाब देऊन असे गोल ते गोळे करून घेते आहे, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जाईल. थोडी जास्त मेहनत लागते ह्या पुरीसाठी, पण ती जेव्हा पूर्ण तयार होते तेव्हा एकदम आपलं मन खुश होऊन जातं. इथे माझी तिसऱ्या आकाराची पण पुरी लाटून झालेली आहे, खूप मस्त दिसत आहे. चला आता हे ताटलीमध्ये जे कट करून ठेवले आहे ते पण एक एक करून मी लाटून घेते आहे. सगळ्या आकाराच्या ह्या माझ्या पुऱ्या ताटामध्ये लाटून ठेवलेल्या आहे आणि आता याला एक एक करून तळून घेते. पुऱ्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. पुरी तळताना तेलचं टेम्परेचर हे जास्त चांगलं हाय पाहिजे आहे.
चला, ताटामध्ये तर पुऱ्या अगदी तयार आहेत तळण्यासाठी. बघा, असं गरम याच्यामध्ये तुम्ही पुरी टाकली तर ती लगेच मॉइश्चरायझर तिचं निघून जातं आणि मस्त टम फुगते. किती मस्त दिसत आहे ही स्टार पुरी. आता त्यानंतर मी एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेते. तुम्ही एवढं लक्षात असू द्या, जरा पुरीचं टे तेलाचं टेम्परेचर हे छान ठेवायचं. पुरी आपली खूप मस्त तळल्या जाते. झाल्या माझ्या ह्या दोन तीन तळून. मी तर ह्या तिन्ही आकाराच्या आणि रेनबो कलरच्या पुऱ्या पहिल्यांदाच ट्राय केलेल्या आहे आणि मला खूप छान जमल्या. बस ही एवढीच मेहनत आहे हो. टम्म अशा फुगलेल्या पुरीसोबत तुम्ही मस्तपैकी मसाला रस्सा बटाटा बनवा. आणखी तुम्हाला कुठली जी भाजी आवडत असेल ती बनवा आणि याचा आस्वाद घ्या. सर्व मम्मी लोकांनी येणाऱ्या इंडिपेंडन्स डेसाठी, पंधरा ऑगस्टसाठी ही कलरफुल अशी त्रिरंगी कलरची पुरी नक्की बनवून खाऊ घाला आणि सोबतच त्यांना आपल्या पंधरा ऑगस्टचे पण महत्त्व समजून सांगा. ही रंगीत पुरी तुम्ही एखाद्या फेस्टिवलला पण बनवू शकता आणि ब्रेकफास्टला पण बनवू शकता. स्त्रियांनी जर त्यांच्या किटी पार्टीमध्ये ही पुरी बनवली तर येणारे पाहुणेसुद्धा खूप इम्प्रेस होतील आणि ही पुरी अशी आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. आपली ही रंगतदार क्रिस्पी अशी पुरी प्लेटमध्ये सर्व करायला तयार आहे. तीच ती नॉर्मल पुरी खाऊन बोर झाला असेल तर ही पुरी बनवा. जर तुमच्याकडे बायकांची बी सी किंवा किटी पार्टी असेल किंवा लहान मुलांचा वाढदिवस असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, सगळे खुश होऊन जातील. मी पण मेहनत करून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.